आणि अयोध्या परतवणीनंतर सीतामाई प्रभू रामचंद्र एकांतात बसलेले होते. त्यावेळेस प्रभू रामचंद्रांनी सांगितलं, आपल्या हिंदू धर्मात नियम आहे, किती छोटी किती मोठी गोष्ट असली तरी सुद्धा बायकोला सांगायची, बायकोपासून लपवायचं, अशा आपल्या धर्माचा नियम आहे. बायकोपासून काही लपवायचं, मोठं तर नाहीच, छोट सुद्धा सगळं सांगायचं बायकोला. हा, मग प्रभू रामचंद्र सांगतात सीतामाईला, सीते मी दिसलो नसतो आज जर माझ्या वडिलांना आयुष्य दिलं नसतं मला, दिसणारं शरीर जरी रामाचं असलं तरी आत्मा मात्र दशरथाचा आहे. सीतामाई पटकन सिंहासनावरनं उठल्या आणि पायाजवळ येऊन बसल्या. माफ करा म्हटलं प्रभू, जनक राजाची सत्वशील कन्या आहे मी, रावणाजवळ कैदी होते पण रावणाची सावली सुद्धा या सीतेवर पडली नाही कधी. एवढंच सांभाळून जर असा संसार करायचा, जर नियतीनं तुमचा आणि माझा संसार इथपर्यंतच लिहिला होता तर इथपर्यंतच खरा. शरीर तुमचं आणि आत्मा सासऱ्याचा, असा संसार मला जमणार? सीतामाई स्वतः पोटात बाळ असताना राजभोग सोडतात. आमचं कसं आहे, हे बाह्य अंग झालं. आणि कोणतरी परीट म्हणला म्हण, आणि रामाला म्हणला म्हण, आणि तुमची बायको होती म्हण रावणापाशी, आणि तुम्ही देव आहे म्हण, आणि तुम्हीच असं केलं मग कसं व्हायचं म्हण, आणि पाठवा मग सीतेला वनवासाला, आणि मग रामान पाठवलं म्हण. लोकबुद्धीचा देव असेल का? लोकांनी सांगा म्हण देवाने ऐकावं, हे कितपत योग्य नाही. सीतामाईने वनवास स्वतः स्वनिश्चित केला. स्वतःच्या पोटात बाळ असताना नवऱ्याचा सहवास आणि राजभोग सोडायची ताकद ज्या सीतेत होती ती देवी सत्वशील आहे म्हणून तिने तो वनवास सोडला. हे डोक्यात घ्या, ह्यात रामाचा संबंध. आणि सीतामाईनं अग्निपरीक्षा लोकांचं तोंड बंद करण्यासाठी दिली, यातही राम तिला दे म्हणले. स्वतःच्या पत्नीला दूर केलं, तिच्या सत्वासाठी तिला अडवलं नाही, अशा व्यक्तिमत्वाला आम्ही राम म्हणतो. हे डोक्यात घ्या, हे रामायण आहे. पण काय झालंय, उगा दोन चार पिक्चर निघाले, पिंडीवर दूध व्हायचंच का, ते दूध जातं म्हण नालीनं, त्याच्यापेक्षा बेकाराला द्या म्हण. मग तुम्ही असा राम मानताच का, त्या कृष्णानं सोळा हजार एकशे आठ बायका केल्या म्हणून तू होता का तिथं लावायला लगीन? हा, कोण तुम्ही असं विचार नाही करत का, कशासाठी असं डोकं बिकं लावत नाही का? आपल्या धर्माविषयी लोक धड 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 बोलतात, आपलीच पोरं मूर्खासारखी, तोंड माझं बेकार आहे. अशा नालायक लोकांचं पिक्चर बघता ज्यांच्या आयुष्याचा काही नियमच नाही. इमानदारीनं सांगा, ज्यांचे तुम्ही पिक्चर बघता त्या माणसाचं स्वतःचं आयुष्य काय? व्यसनाशिवाय त्यांचा दिवस जात, मांसाहार केल्याशिवाय ते जगत, दिवसात दादा लग्न करणारी मंडळी, तुम्ही त्यांच्याकडनं राम ऐकणार आहेत का? ज्ञानेश्वरी वाचा ना जरा, गाथा बिता वाचा ना इकडं. लय म्हणतो असली पोरं झाली ती की नाही.
आदर्श चुकतो हो तुमचा. तुमच्या मोबाईलचे डीपे हिरो लोकांचे डोक्यात घ्या जरा. अरे आदर्श मानायचाच असेल ना तर स्वतः जन्मदाता माय बापाला आदर्श माना, ज्यांनी अखंड आयुष्य स्वाभिमानाने जगवलं आणि तुम्हाला आयुष्यभर सुखात ठेवलं, त्या मायबापाचे डीपी ठेवत जा जरा. नाही तर आणि पोरींना बी सांगा बरं का, पाया पडते तुमच्या. नवरा करताना सुद्धा असा करा म्हणावा ज्याच्याकडे पैसा नाही असावा असं नाही. पैसा, संपत्ती, वैभव, अधिकार बघून नवरा करायचा नसतो. मैत्रीण आहे म्हणून सांगते, बहीण आहे म्हणून सांगते, जो मुलगा निर्व्यसनी आहे, मोठ्यांचा आदर करतो, लाचारीचं खात नाही, कुणाच्या माग पुढे शेपटीवानी फिरत नाही, आणि जो पोरगा स्वतःच्या माय बापालाच पांडुरंग समजतो, अशा पोराशी लग्न करा, आयुष्य सुखात जाईल. अर्धी खाल पण सुखानं खाल. तुम्हाला ती म्हण माहिती का, मोठं घर पोकळ वासान वारा जाई. हा तुम्हीच म्हणा, असलीच गत झाली हो आता. दाखवलं लय म्हणजे लय सुखी आहे असं. आत्मिक समाधान बी पाहिजे की दादा, ते नामाशिवाय भेटत लय अवघड आहे लोकांचं. मला नवल वाटतं महाराज लोकांच्या पाया पडल्यावर लिकरू होईन का म्हणून महाराजापाशी. आता महाराजाला लिकरू कळला असतो, बायको काय बॉम्बलाई गेली असती होई. येड्यावानी करीत जाऊ नका दादा. नवसे कन्या पुत्र होती तरी का करण्या लागे पती, निस्ता येड्याचा बाजार करून ठेवलाय. काय खरं खोटं राहिलं नाही, कुणाचंही ऐकायचं काही करायचं. हो ग आणि गा जायला तरी येळ लागत. उगा गा एकानं मान्य केलं की दुसरं बी मान्य. खरं खोटं बघा की. नेने फुंको कान नाही एकांतीचं ज्ञान. जगद्गुरु तुकोबारायांचं वर्णन आहे. हे पण ऐकत जा की दादा, कोणाचंही ऐकून कसंही वागू नका. परमात्माच समजून घ्यायचा असेल ना ज्ञानेश्वरी वाचा, परमात्माच समजून घ्यायचा असेल ना गाथा ऐका. विनंती माझी या विषयाकडे. ज्या दिवशी महाराष्ट्रातला प्रत्येक तरुणी आणि तरुण काकडा आणि हरिपाठ करेल त्या दिवशी माझा महाराष्ट्र जगातील सगळ्यात उच्चांकावर असेल हा विश्वास मी देते. फक्त पोरांनी काकडा करू दे. तर म्हाताऱ्या माणसाने केला ना, आता पोरांना करू दे. आपल्या आज्यानं नातवाला हाताला धरून आणलं पाहिजे, काकड्यात बसवलं पाहिजे. काकडा कळत नाही हो म्हातारी माणसं म्हणायला लागल्यावर. एवढंच ऐकू येतं, काहीच कळत नाही पुढचं. कळला बी पाहिजे. पण पोरं बी लय आगाव आहेत येत. आणि परंपरा टिकवल्याशिवाय पर्याय नाही. टिकवा बाबा, येऊन बघा, खूप ताकद. मग ते जगद्गुरु तुकोबाराय लक्षात आहे ना? आपण तुकोबाराय सांगत होतो हे तर लक्षात आहे ना? हा, जगद्गुरु तुकोबाराय दुष्काळामध्ये सर्वस्व देहूला दिलं. स्वतःची प्रथम पत्नी रखमा आणि लेकरं अन्न अन्न करून गेली.
इतकं मोठं म्हण तुकोबांचं. त्या तुकोबारायांनी इतकी अवस्था स्वतःवर वाईट ओढवून घेतली की स्वतःची अन्नाची सुद्धा पंचायत. तुकोबारायांसारखी श्रीमंती कोणाची नाही आणि तुकोबारायांसारखी गरिबी कोणावर आली. एका लुगड्यावर संसार केला त्या आवलीनं तुकोबांचा, एका लुगड्यावर. एका दिवशी असंच पुण्याला जायचं होतं, पुन्हा सासर आहे त्यांचं. जी दुसरी पत्नी आवली, जिजाबाई नाव त्यांचं, पुण्याच्या आहेत त्या. ती पण श्रीमंत अशी. तुकोबारायांचं सासर पण श्रीमंत. पुण्याचं सासर तुकोबारायांचं गुळवे सावकाराची पोरगी तुकोबारायाची बायको आवली. छत्तीसशे एकर ऊस होता तिच्या बापाचा. किती किती? छत्तीसशे. वांगरात नव्हता, पुण्यात होता. चौदाशे पंचवीस माणसं एका दिवशी हाताखाली जिच्या बापाच्या, ती नवऱ्याच्या घरी मिठासोबत भाकरी खायची. तुमचं बरं आहे ना? विचारलं महाराज बरं का, तुमचं अवघडच आहे हो. तुमची तीन टाइम खाती तरी माहेरी गेल्यावर म्हणती काय बाय जनावर भेटलं, मी हाय म्हणून सांभाळलं, तीनदा खाऊन म्हणती. तुमचं अवघडच आहे, पण काय नाही म्हणा. हा, पण खरं बी आहे म्हणा. आवली सारखी बायको भेटाय नवरा बी तुकोबा लागतो. खरंय. इथं बसलेले गोवा गुटखा तंबाखू दारू खाणारे पिणारे हातावरी करा. इतकं व्यसनमुक्त गाव आहे का? अहो दादा, हिच्यापासून लपवाल पण त्याच्यापासून त्याला कळल ना, है की नाही? आणि काय पुढच्या पिढीला ज्ञान शिकवणार बरं तुम्ही? आता ही म्हातारी माणसं नुसती म्हणतात पोरं वाया गेली, पोरं वाया गेले, पोरं वाया गेले. अहो पण काय गेली? बिडी फुकू फुकू तुमची थोबाडा आत गेली म्हणून पोरं वाया गेली. उगाच थोडी गेली बाय दादा. तुम्ही काय करता हे बी बघायचं, मग पुढच्याला ज्ञान शिकवेत जा. जीव म्हातारा झाला आपला, भजन करायच्या वयात मारुतीच्या मंदिरात पत्ते चालता, ब्रह्मचारी मारुतीला राणी दाखवता, तुम्ही गुणाचे? हा, पोरच वाया गेली होय फक्त. काय पण दादा, हा आता या म्हाताऱ्या बायका स्वतः दारात बसून आजकालच्या काय पोरी येत होय, ह्यांना काय लाज आहेत होय, आमच्या जमान्यात नव्हतं माय असो, आम्ही किती इज्जतीनं खाल्लं माय, किती कष्ट केलं, ह्यांना काय झळय. आणि करती काय मिसरी चोळती. आता हिच्या मिसरीच्या वासानं गोठ्यातल्या म्हशीनं दूध द्यायचं बंद केलं, आम्ही काय म्हणलो का? ते विचार करीत जा जरा दादा. तुम्ही ज्ञानेश्वरी हातात घेतल्याशिवाय आम्हाला कसं सुधरण बरं? तसं करीत जाऊ नका. माय बापच माय. अहो तुम्ही हे जे खाता पिता ना घरात, साधं वाटतंय तुम्हाला पण साधं नाही. अहो तुम्ही बघा एकदा सोडून, ही जी तर्री तर्री खाता का तुम्ही, या तर्रीनच वाटोळं केलंय तुमच्या जिंदगीचं. एवढा कोलेस्ट्रॉल, एवढं सगळे हाय बीपी या तर्रीमुळेच आहे. सजने रसा रसा वाढ, रसानं तर काटा काढला जिंदगीचा. जरा कंट्रोल ठेवा की. ह्यांचं मरू द्या, ह्या काय गुणाच्या आहेत होय? काय काय घरातल्या बायका सुद्धा खतरनाक आहेत.
रविवार आहे आज, आणा की मी करते, आपण खाऊ. असली बायको नसलेली बरी ना. काय पण नसतं दादा, हिंदू धर्मात मांसाहार प्रकार नाहीच आहे. कुठून शिकलात तुम्ही देव जाणे बाबांनो. बरं, शब्दांना माफ करा, माझ्या शेतकरी आहे तुम्ही. बोकड असं जनावर आहे, जन्माला आलं की तीन महिन्याच्या आत स्वतःच्या आईकडे सुद्धा वाईट नजरेनं बघ. घरी जाऊन विचार करा मी काय म्हणले.